कुदू कुदू हसला.
हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर आम्ही आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. आज आहे संडे, तर म्हटलं चला एखादा व्हिडिओ तरी बनवू संडे स्पेशलमध्ये. संडे स्पेशल म्हणजे स- असा व्हिडिओ नाही बनवत, फक्त एक म्हटलं थोडंसं आमचं शेअर करावं, आज कसं चाललंय, काय चाललंय तिकडे. तर इकडं मनस्वीचे पप्पा बसलेले आहे बाळाला घेऊन, मनस्वी, आणि त्या त्यांचा स्टडी चालू आहे. मनस्वी तिच्या पप्पांना बडबडगीते शिकवते, कारण की तिच्याकडे ते पुस्तक आहे, तर मस्त बडबडगीते शिकवण्याचं काम चालू आहे. आणि तिला आता परफेक्ट वाचता येतं, त्याच्यामुळे ती पप्पांना छान मराठीमध्ये आणि पाठ पण करते खरं म्हटलं. आणि ती सगळे जे बडबडगीते आहेत ते पाठ पण करते आणि पप्पांना वाचून पण दाखवते छानपैकी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तिला छान वाचायला जमायला लागलं.
चिऊताई चिऊताई ए ग ए,
आणि माझं गुरुचरित्र असल्यामुळं मी आता वाचन झालं, कारण की मला दिवसभर पॉसिबल होत नाही.
बाळाच्या हातावर दाणा घे,
जेव्हा बाळ झोपतं तेव्हा मी गुरुचरित्राचं वाचन करते. तर मी एक वाजेपासून बसलेले होते गुरुचरित्र वाचन करायला.
दाणा खा पाणी पी,
आता वाजले तीन, आता वाचन झालं तर म्हटलं चला आता व्हिडिओ बनवूया.
अन भुरकन उडून जा.
आणि इकडं बघू शकता मन
आणि भुर्रकरून उडून जा.
चिऊताई
छान शिकवते मनस्वी तिच्या पप्पांना. आणि आता त्यांचे फ म्हणजे सकाळी इडली सांबार बनवलं होतं, सकाळीचं झालं त्यांचं सगळ्यांचं खाऊन.
चिऊताई घेऊन गेली दाणा.
तर आता तिचं चाललेलं आहे का आता आहे ना मस्त डोसा बनव, पण डोसा नाही बनवत मी, म्हटलं उत्तप्पा बनवते, कारण की डोसा म्हटलं तर बटाटा चटणी बनवायला लागेल.
बाळा बाळा आमचा किती लहान लहाना.
सकाळी मी इडली सांबार बनवलं होतं आणि परत मग म्हटलं आता बटाटा चटणी कुठं करत बसू, म्हटलं उत्तप्पाच बनवूया थोडं, उत्तप्पा सांबार बरोबर.
बाळा आमचा किती शहाणा, श शहाणा.
तर म्हटलं उत्तप्पा बनवते तिला गरमागरम.
हे लय सोपं आहे पप्पा, हे सोपं आहे.
आणि फ्रेंड्स, तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करायची आहे, ती म्हणजे आम्ही आम्ही म्हणजे मी मीच माझं चाललेलं आहे की घरबसल्या काहीतरी काम करावं म्हणून.
डाळिंब डाळिंब असते लाल लाल. बोला, डाळिंब असते लाल लाल.
तर काय काम करणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळणार आहे.
बोला ना.
परंतु मी घरबसल्या बाळाला सांभाळून जे काम मी करू शकते, जेणेकरून माझा पूर्ण वेळ पण जाणार नाही, बाळाकडे दुर्लक्ष होणार नाही, स्पेशल म्हणजे मनस्वीच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होणार नाही, अशा पद्धतीचं मी काम करण्याचा प्रय बघते.
मग डाळिंब असते तो ते लाल लाल.
तर ते काम म्हणजे मी मनस्वीच्या पप्पांचं माझं तर डिस्कशन झालेलं आहे कुठलं काम करायचं ते, परंतु ते काय काम आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळणार आहे.
सफ सफरचंद गुलाबी गाल. बोला ना.
त्या गोष्टीसाठी लागणाऱ्या वस्तू आणि तो लॉग तुम्हाला बघायलाच भेटणार आहेत लवकरात लवकर.
गाल.
तर कुठलं काम आहे नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
आंबा हा तर फळाचा राजा.
तर आता चला मनस्वीला आणि मनस्वीच्या पप्पांना गरमागरम उत्तप्पा करून देते.
फळाचा.
व्हिडिओ स्टार्ट करून ठेवलेलं होतं का, ते गरम गरम घेऊन येते ते.
हो.
तर बघू शकता गरमागरम उत्तप्पा, इडली सांबर तयार आहे.
वाव.
आता मस्त इन्स्टंट बनवलंय लगेच लगेच मनस्वीला खाण्यासाठी.
मनस्वी घेणार ना तू?
आणि फ्रेंड्स, माझा संडे फुल बिझी असतो, कारण की संडेला ए- असं थोडा वेळ सुद्धा रिकामी नसते, काही ना काही काही ना काही गरमागरम यांना बनवूनच द्यायचं असतं. तर आणि बाळाला पण सांगायचं, बाळ झोपेतून उठले ते मनस्वी सॉरी त्याच्या पप्पांच्या कडेवरती बसलेला आहे मस्त आणि मनस्वीचे पप्पा शूट करताय. तर आता तयार झालेला आहे गरमागरम. आणि मनस्वीला कसं संडे स्पेशलच पाहिजे असतो. जर एखाद्या संडे स्पेशल झालाच नाही तर आजचा संडे बोर होता, खराब होता, असंच तिचं असतं. तर आता तिला गरमागरम बनवून दिलेलं आहे, तर खाईन आता ती.
प्रत्येक संडेवारी काही ना काही स्पेशल बनत असतं, त्यामुळे अ, पूजाला वेळ भेटत नाही, दिवसभर कामच चालू असतात.
स्पेशल बनवतच असतं. नाही, संडेला तरी, इतर दिवशी तरी भेटतो वेळ, पण संडेला नाही भेटत वेळ.
चला आता फ्रेंड्स, आता आम्ही इथे खायला सुरुवात करतो आहे.
आई वा, दिला किती छान बनवला.
हम्म.
पहिले असं नव्हतं बनवायचं तू.
उत्तप्पा बनवला बेटा मी.
तर मनस्वी, उत्तप्पा कसा वाटतोय? इडली कशी वाटते? छान आहे ना? ओके. मनस्वी तिकडे वळली कारण की दादू इकडं मोबाईलला हात लावतो आहे, <laughs> म्हणून मनस्वी तिकडे वळून गेलेला आहे. दादू थांब ना बेटा.
आता हे देऊ पप्पाला.
मला देते का?
हो.
दे, ओके दे. हम्म. मला मनस्वीने खाऊ घातलेला आहे. छान झालेलं उत्तप्पा, वा मस्त.
आणि ना दिसायला लय छान वाटतंय.
दिसायला पण छान आहे, खायला पण टेस्ट मस्त आहे.
हे बघू शकता, मस्त आहे.
<laughs> तर फ्रेंड्स, सगळ्यांचं खाऊन वगैरे झालेलं आहे. तर मस्त आम्ही आता बसलेलो आहे आणि आता आमचं बाळ इतकं मस्तीखोर झालेलं आहे की व्हिडिओ शूट करायला घेतलं का मोबाईल हिसकतो, मनस्वी दिदीचे केस ओढतो. मन <laughs> आता मनस्वीच्या पाठीवर बसलेला होता आणि मनस्वीचे केस जोर जोरात ओढत होता. अशा पद्धतीने त्याची मस्ती चालूच असते. तर आता आणि त्याच्या मस्तीमध्ये आमचा कधी वेळ निघून जातो कळतच नाही, म्हणून व्हिडिओ पण शूट होत नाही. आणि त्याला तो रडणं आणि आपण व्हिडिओ शूट करणं हे तर काही जमत नाही, म्हणून आम्ही श- सध्या व्हिडिओ बंदच केलेले आहेत. टाकू आता इथून पुढे आम्ही कंटिन्यू करण्याचा ट्राय करतोय आणि त्या नवीन गोष्ट नवीन काय सुरुवात करतोय त्या गोष्टीसोबत नक्कीच व्हिडिओ टाकण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी शॉर्टमध्येच संपवते, कारण की खूप काही शूट केलेलं नाही, थोडक्यात मी शूट केला. म्हटलं चला आता आपण खूप दिवसापासून शूट नाही केलेलं, व्हिडिओज केलेला नाही, तर आज करूया व्हिडिओ. फ्रेंड्स, आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs> व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बाय.